गडाच्या पायथ्याला. आता इथून आपल्याला रोपवेनं जायचं आहे. आपण किती लिंबूची माळ बनवले. नवसारीला पोहोचलो काय आपण मित्रांनो. लिटर आहे,
इसमें सब रिकॉर्ड हो जाता है.
सब रेकॉर्ड होत आहे. तुम भी दिख रहे हो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो आज सकाळचे वाजले तर 8:45 आणि निघेपर्यंत खूप उशीर झाला आम्हाला. चाललो आहे वणीच्या देवीला. तर आता हा नाशिक रोड, पुणे शिर्डी, आग्रा, धुळे, इंदोर, तर असा रोड घेतलेला आहे आता. तर ही आपली समोरच गाडी चाललेली आहे. सगळ्यांना जय श्रीराम मित्रांनो. सकाळी 8:45 वाजलेले आहेत आणि आता सरळ निघाले आपण वणीच्या देवीला. 77 किलोमीटर आहे इथून. इथून पोचायला काही जास्त वेळ नाही लागणार आपणाला. हे अशी आडवे येते बघितलं का सकाळी सकाळी. आपणाला आता पेट्रोल फुल करायला लागणार आहे गाडीतलं, कारण की 4 काड्या दाखवतं पेट्रोल ना, सो त्याच्यामुळं. आणि हा नाशिकचा ब्रिज आहे, कुठला आहे माहिती नाही आपणाला, पण आहे. सकाळी सकाळी थंडी पण आहे जरा, गाडीवर गार लागाले. नाशिकला बाय बाय करून आपण वणीच्या देवीला चाललोय आणि तिथूनच पुढे तसंच Vadodara एंटर करायचे आपणाला गुजरातला. तर सकाळ सकाळ असं धुकं धुक्याचं वातावरण झालेलं आहे. आणि समोर बघा सम्राट वृंदावन, कसली भारी बिल्डिंग दिसते. मला पेट्रोल फुल करून घेऊ एकदा, म्हणजे टेन्शन नाही परत. गाडीचं पण पोट भरलं, कारण की आत्ताच फुल केलं पेट्रोल. आपल्याला पेट्रोल वगैरे भरायचं होतं म्हणून थोडासा उशीर झाला, पण पोचून जाऊ लवकर. जामच गतिरोधक आहेत ना ह्या रोडला, काही म्हणा. पण नाशिकमध्ये ब्रिज मात्र मस्त केले ना, काही म्हणा. आपण पहिल्यांदाच आलोय नाशिकला, पण रस्ते एवढे भारी आहेत ना, लयच भारी आहेत. ब्रिज बघा ना, आता मधून येताना सिटीतनं सकाळी एवढा लांब ब्रिज होता, मस्त होता रोड, काही टेन्शन नाही. आणि आता हे ब्रिज वगैरे बऱ्यापैकी चांगला आहे. पिंपळनेर, धुळे वगैरे सरळ रोड जात आहे. तर मित्रांनो हा 6वा टोल असणार आहे असं मला वाटतं बरं का, कारण की काल 5 टोल झाले होते ना आपले, त्यामुळं म्हटलं हा 6वा टोल असू शकतो, 6वा किंवा 7वा. आता ते तुम्ही काउंट करत आहात ना, त्याच्यामुळं तुम्हीच सांगा आता मला कितवा टोल आहे तो. रोड मात्र एक नंबर आहे, खतरनाक रोड केलेले आहेत माहिती आहे, कारण की नीट सरळ रोड आहे आणि 3 लाईनमध्ये रोड आहे. नाशिकहून निघाल्यापासून बघतोय मी आता बाहेर. आता आपली आजपर्यंत गाडी चालली, काल सकाळी 400 धाराशिवमध्ये ट्रिप केलं होतं आपण, तर 472 किलोमीटर रनिंग झाली गाडीची.
टोटल नाही आहे पण तिथून काउंट केलंय, म्हणजे किती किलोमीटर आपलं Vadodara वगैरे पडतोय ते अंदाज काढायचा ना आपणाला, त्यामुळं. तर हा एक रोड जातोय ना, हा एक रोड पुढून जाऊन आहे आपणाला थोडासा बाजूला घ्यायला, म्हणजे हा पुढे धुळे वगैरे जातोय आपणाला. आता पिंपळगाव तिकडनं घ्यायचंय, आता इथून खाली उतरायचं आपणाला. तर असा एक रूट आहे, आता बघू आता तो कुठून कसा जातोय. तर मित्रांनो आता आपण इथून लेफ्ट घेतलेला आहे हायवेहून आणि सरळ आता इथून वणीच्या देवीचं 22 किलोमीटर दाखवतोय आपणाला. गुगल मॅपवर 44 किलोमीटर दाखवतोय, पण 22 किलोमीटर तिथून दाखवत होतं आपणाला. बघू आता किती किलोमीटर जात आहे ते. गर्दी तर या रोडला एवढी दिसायली काय विचारायचं ना, भरपूर गर्दी दिसते. गर्दी असणारच कारण की हा देवीला जायचा रोड आहे ना, त्यामुळं सिंगल रोड लागलेला आहे आपणाला आता. तर मित्रांनो हे बघा या द्राक्षाच्या बागा आहेत सगळ्या. आपण सप्तशृंगी देवीच्या कडा रस्त्याला लागलेलो आता आपण गडाला जायच्या, आणि सगळे इकडं द्राक्षाच्या बागा दिसायला लागल्यात. खेडगाव आलं, खेडगाव खेडगाव. आता इथं दिसेल ना आपणाला काय बाबा, 14 किलोमीटर वणी दाखवतोय. भनवड नाशिक, इथून 44 किलोमीटर नाशिक. डीजे लावून मस्त डीजेच्या तालात नाचत निघाले सगळी मैफिल देवीला भेटायला. चांगलं आहे ना. बाबाजी, ताई, मी, आई, बापू, रुंजी, आम्ही असे 6 जण आलोय आता देवीला भेटायला. नवीन वर्षाची सुरुवात करायची सांगायला नको आई साहेबांना, त्यामुळं मग आलो. पण खूप मस्त ट्रिप झाली फॅमिलीची आपल्या. घरी ताई, आई, बापू सगळेच आले होते ना, तर घरी काकाला आणि आईला पण मस्त वाटलं जरा, बरं वाटलं जरा. तर मित्रांनो ते बघा समोर दिसतं का तुम्हाला? आता धुक्यामध्ये गोपुर दिसतं का नाही माहिती नाही, पण वरी एवढं धुकं दिसतं, पांढरं पांढरं शुभ्र एकदम हे दिसतंय, भारी दिसतंय. आता वरी जेव्हा जाऊ तेव्हा तर भारी दिसणार आहे ते. हे बघा दिसतं का गोपुरामध्ये एकदम वरी ते समोरचं कसला दिसतोय डोंगर, बघितलं का ते? काही म्हणा क्लास दिसतोय पण. हा बघा आता दिसतंय का तुम्हाला एकदम स्पष्ट पूर्ण डोंगर दिसतोय, कसलं भारी असेल वरती गेल्यावर तर. हा बघा समोरचा डोंगर मित्रांनो कसलं दिसतोय भारी. आणि समोरची कडा बघा ती सुपर व्ह्यू आहे. हा काही म्हणा, मला तर वेळच लागतं असले डोंगर बघितले की. पहिल्यापासून आपणाला हा पॉइंट लय आवडतात असे डोंगर म्हणलं की. म्हणजे आपण आधी तामिनीतून जायचो ना कंटिन्यू, तर तेव्हा पण बघितले ना असले डोंगर असायचे. आता हे तसेच आहेत बघितलं. आणि रस्ते पण असे मस्त आहेत, चढ उतार असे डेंग करून आहेत.
काय भारी दिसतोय, बघितलं का? कसा वाटतं आजचा ब्लॉग मला नक्की सांगा कमेंट करून. पुढे आणखीन भरपूर काय काय तुम्हाला बघायला भेटणार आजच्या दिवसामध्ये. बघा, लांबून बघण्यापेक्षा समोरून बघा कसा दिसतोय. येऊ कधीतरी निवांत, फक्त नाशिक एक्सप्लोअर करायला यायचे आपणाला नंतर. आता हे जाता जाता करतोय, पण पूर्ण नाशिक फिरायचं आपणाला, कारण नाशिक जिल्ह्यात भरपूर काय काय आहे माहिती आहे, ऐतिहासिक ठिकाणं. त्यामुळं नाशिक बघायला यायचंच आहे आपणाला काही जरी झालं तर. आहा, रस्ता बघा भारी आहे ना. तर आपण आता सप्तशृंगी घाट चढतोय. घाट कसा आहे बघा, म्हणजे सगळे म्हणतात लय डेंजर घाट आहे, पण माहिती नाही, आपण बी पहिल्यांदाच निघतोय ना, त्यामुळं आपण काय सांगू शकत नाही. पण मजा तरी येईल आपणाला घाट चढायला. पहिला टर्न आलेला आहे. हे बघा, आपण तिकडं जायचं, समोर ती रोड दिसतोय तुम्हाला, तिकडं जायचंय. पूर्ण असं डोंगर कोरून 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 केलेलं आहे बरं का. आणि गाव बघा खाली कसलं दिसतोय. सप्तशृंगी माते की जय हो. म्हणजे हा घाट कसा वाटतो तुम्हाला सांगा बरं, ज्यांनी आपला व्हिडिओ बघितला त्यांना माहिती आहे, लवकर सांगा. महाबळेश्वरचा घाट वाटतोय का तुम्हाला? फक्त झाडी नाही आहे महाबळेश्वरची, बाकी सगळं सेम आहे. भारी वाटतंय पण हा. वा, पोलीस साहेब निघाले. बघितलं कसलो दिसतोय, एकदम वरी आलो हा आपण, टॉपला आता येतोय. कारण की आता समोरच रस्ता असणार आहे. एवढं वरी गाडी आणली म्हणजे भारीच ना. युगवीर गाडीवर नाव काय, युगवीर. चढायलेलंच दिसतात ना जास्ती गाड्या तर आपणाला, जसे उतरायलेलं खूप कमी दिसतात. सकाळी सकाळचा टाइम आहे ना, त्यामुळं. वाजलेत 10:45 आता. कसला दगड आहे बघितलं का ते, भारी आहे पण हा, काही म्हणा. खाली बघा दरी कसली दिसते. डोंगर घाट सगळं चढून वरती आलो आपण. पॉइंट तरी एक शेवटकरी एक आहे काही पण म्हणा. तर मित्रांनो आता आपण पोचलोय इथं गडाच्या पायथ्याला. आता इथून आपल्याला रोपवेनं जायचं आहे आपल्याला वरती. तर गाडी आपली आणखीन याला वेळ आहे थोडासा, कारण आपण मला वाटलं आमची थोडीशी चुकामुक झाली. मी पेट्रोल भरायला थांबलो होतो, मला वाटलं ते पुढे गेले असतील, मग मी नॉनस्टॉप आलो पुढे. आणि आता ते घाट वगैरे चढून येतात वरती. आता आले की मग बघू आता रोपवेनं जायचं का पायऱ्या चढून जायचं ते.
हा एक रोपवे खाली येतोय, एक रोपवे वरती जातोय. हा इकडचा आहे ना, हा बघा, हा जो आहे तो खाली येतोय आणि हा वरती जातोय. डायरेक्ट मंदिरापाशी रोपवे जातो ना. तर देवीसाठी माळ बनवायला चालू आहे. किती लिंबूची माळ बनवली आहे? हा, 21 लिंबूची माळ बनवली आहे. आणि आता तिकीट वगैरे काढलंय दादानी आणि आता निघालोय आम्ही. कसं वाटतंय?
आम्ही फायनली सप्तशृंगीला आलेले आहोत.
तर मित्रांनो आता आम्ही दर्शन वगैरे करून खाली आलोय. मित्रांनो मस्तपैकी देवीचं दर्शन वगैरे छान झालेलं आहे आणि जेवण वगैरे केलं आम्ही तिथंच, प्रसाद वगैरे तिथंच घेतला आणि आता निघालोय. दुपारचे वाजले 2, म्हणजे 2:20 झालेले आहे इथं. आणि आपणाला जायचं आहे 343 किलोमीटर जायचं आहे आपणाला, म्हणजेच Vadodara. आता किती वाजतील इथून दाखवतोय 6 तास 7 तास दाखवतोय इथून. मध्ये आधी ब्रेक झाला तर आणखीन थोडासा वेळ वाढेल, पण जाऊ सावकाश. एकदा हायवे लागले काय प्रॉब्लेमच नाही ना. तर हे घाट बघा तुम्ही कसला दिसतोय. ते समोर देवीचं तिथं मंदिर आहे, तिकडनं आलो आपण गोल फिरून. खूप मजा आली. हा एक छोटासा डॅम आहे.
मग अशी तुम्हाला हा ही कला दाखवता आला नाही भाग, पण बघा कसलं खोल दिसतं, एक नंबर दिसतो व्ह्यू. हा असं दगड पुरून केलेलं आहे. आणि खाली गाव बघा किती छोटे छोटे असे गावं दिसतात, एकदम लहान दिसतं. आम्ही आल्याच्यानंतर भरपूर गर्दी झाली मंदिरामध्ये, म्हणजे गर्दी होती आधीच पण नंतर आणखीनच जास्ती गर्दी झाली. सकाळी लवकर निघालो म्हणून बरं झालं, कारण की गर्दी आणि मग खूप वेळ गेला असता दर्शनाला, निवांत जाऊ म्हटलं असतं तर. दर्शन पण छान झालं, व्यवस्थित आलो सगळे. पण रस्ते बघितले कसले तर, ते बघा ते कसं दिसतं बघितलं का, ते गणपती बाप्पा वाटतात ना. तो रोड दिसतोय तुम्हाला, तर तिथून असं जाऊन आपल्याला तिकडनं खाली यायचंय आणि मग डायरेक्ट खाली येऊ आपण आता. तर मित्रांनो हा किती टोल आहे माहिती आहे का? 7वा टोल आहे, बरोबर ना का चुकीचं आहे? सापुतारा टोल 7वा टोल आहे सापुताऱ्याचा, म्हणजे धाराशिव निघाल्यापासून बरं का. आता सगळा सापुतारा डोंगर वगैरे लागणार आहे आपणाला. आता हे बघा समोरचे डोंगर वगैरे कसे दिसतात, इकडले डोंगर थोडे वेगळे आहेत. सापुतारा इथून 19 किलोमीटर राहिलेला आहे. आणि आता इकडे बघा तुम्हाला स्ट्रॉबेरी वगैरे भरपूर शेती केली जाते, म्हणजे सापुताऱ्याला मिनी महाबळेश्वर असं म्हटलं जातं म्हणतात. म्हणजे बरेच लोक म्हणतात की मिनी महाबळेश्वर आहे, म्हणजे सेम महाबळेश्वर कसं सारखं, थंड हवेचं ठिकाण, स्ट्रॉबेरी सगळं सगळं. बरीच लोक इकडं पण येतात नाशिकवाले, हां, ज्यांना तिकडे येणं शक्य नाही अशी लोक. घागबरी गावाचं नाव आहे, काय घागबरी. टोमॅटोची शेती इकडे भरपूर दिसायला लागली. काय विकायला पेरू, स्ट्रॉबेरी असे स्टॉल लागलेले आहेत सगळे. हे बघा इथं पण लागलेले आहेत असे स्ट्रॉबेरी, छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत विकायला यांचे स्ट्रॉबेरीचे. टोमॅटोची शेती भरपूर आहे. हां, बहुतेक चेकपोस्ट असणार आहे इथं गुजरात आणि महाराष्ट्र बॉर्डरचा, त्यामुळेच पाठीमागे चेकपोस्ट दाखवलेला आहे. चेकिंग करूनच गाडी येते वाटतं. सापुतारा police station, आता इथे चेकपोस्ट आहे, प्रत्येक गाडी चेक होती इथं. काय माहिती नाही पण हाय तर खरी. जाऊ दे ना बाबा मला वाजले की बरा. हे बघा फुल चेकिंग चालू आहे. आता 31 आला ना, त्याच्यामुळं भरपूर गाड्या अडवते तिकडं. हा आहे सापुतारा, समोर बघा कसलं भारी दिसतंय ते कारंज पाण्याचं. ताई म्हणत होती की इथं चांगलं आहे, म्हणजे मिनी महाबळेश्वर आहे ही सापुतारा म्हणजे. आणि गार लागलं बे इथं, मस्त आहे ना वातावरण. तर मित्रांनो आता आपण गुजरात राज्यामध्ये एंटर झालेलो आहे. म्हणजे तर सापुतारा म्हणलं की गुजरात राज्याचं एंटर वगैरे सगळं तिकडंच होतं ना. तर आता हा सापुताऱ्याचा घाट उतरायचा चालला आहे, म्हणजे आपण वलसाड वगैरे त्या साईडला उतरतोय खाली. जसं वलसाडचे चिकू वगैरे फेमस आहेत ना, तसंही आपण तिकडंच चाललो आहे आता. आणि गर्दी भरपूर आहे 31 असल्यामुळं. सेम महाबळेश्वरसारखा जागेवर टर्न आहे बघा इथं पण.
बाबा बसचं काय झालंय, टायरचा प्रॉब्लेम दिसते काहीतरी झाल्या. तर मित्रांनो एक नंबर व्ह्यू आहे रोडला. म्हणजे आता असं वाटतंय की महाबळेश्वरचा मी तिकडं पोलादपूरला जाणारा घाट आहे ना, तर तेच उतरतोय वाटतंय, कारण सेम टू सेम रस्ते तशीच आहेत. हा आता ते आपण इकडं खाली उतरतो ना पोलादपूरला तिकडनं महाबळेश्वरहून, तसंच हे उतरले वाटतंय. मजा येते पावसाळ्यात पण भारी असणार आहे हे वातावरण. काही म्हणा पण मजा तर आली हा राईडला. 2:18ला निघालो होतो आपण सप्तशृंगी गडाहून हा, मंदिरापासून पार्किंगमधून गाडी काढली होती. तर आता वाजले 3:22 झालेले इथं. अजून 5.5 तासाचा रस्ता दाखवतोय. काय भारी रोड लागलेत मित्रांनो, माहिती आहे का, मस्तपैकी नागमोडी वळण आहे सगळे. आणि ही सागाची झाड आहेत वाटतं बरं का, सगळीच्या सगळी सागच आहे का काय माहिती नाही, पण सगळे एकसारखे दिसतेच बघा ना. कसली झाडं आहेत नुसते. रस्ता पण एक नंबर आहे, दोन्ही झाडांच्या मधून रस्ता आहे सगळा. आणि मस्त गार लागले आणखीन इथं. दुपारचे किती 3:30 वाजले तरी पण गार लागते. मानव कल्याण ट्रस्ट नवसारी, नवसारीला पोहोचलो काय आपण मित्रांनो. काय बोर्ड दिसेना अजून, कुठंच काय दिसेना गेले. 47 किलोमीटरला राईट दाखवते आपणाला, नॅशनल हायवे 360. आणि हे बघा नदी आहे कडेला, नदीला भरपूर पाणी आहे. भरपूर म्हणजे आता दिसत नाही आपल्या गोपुरामध्ये, पण बरंच पाणी आहे खाली. शिवारी माळ आलंय, माळ आहे का काय आता आपणाला गुजराती वाचता येत नाही एवढं, आपला पोपटच होणार आहे आता सगळा, कारण की आपणाला गुजराती वाचता येत नाही ना, बोललेलं कळत नाही ना, आपणाला बोलता येत नाही. आपण मराठी बोललो तर त्यांना कळत नाही, त्यांची गुजराती आपणाला कळत नाही. लय गणित अवघड आहे त्याचा. पण काय नाही, ताई वगैरे आहे, दादा आहेत, आई आहे, बापू आहेत, हे आहेत ना समजायला आपणाला कळणं गेलं तर शिकून घेऊ आपण लवकरच गुजराती आता. हा बघा हे कसलं केलं रेलिंगला बघा, गाडी जरी धडकली त्याला तर असं घासत घासत जाऊ खाली जाऊ नये म्हणून. तर मित्रांनो आता नवसारी राहिले 47 किलोमीटर आणि सुरत राहिले इथून 57-58 किलोमीटर आहे, म्हणजे 60 किलोमीटर धरून चला इथून. आणि बस पोचून जाऊ. आपलं Vadodara राहिले 187 किलोमीटर, म्हणजे 2:18ला आपण गाडीवर बसलो, आता वाजले 4:50 झालेले इथं. नॉनस्टॉप गाडी आणली इथपर्यंत, कुठेही उतरलो नाही ना, पेट्रोल भरलं नाही ना काय नाही. आपल्याला वगैरे थांबू आता. आता हायवे पण लागला आपणाला मला वाटतंय. पण मजा आली या रोडला, एक नंबर रोड होता, कारण की कुठेही रस्ता खराब नाही काय नाही, व्यवस्थित एकदम. ॲव्हरेज मस्त दिली गाडी आणि पिकअप पण चांगलं दिली. मुंबई टू अहमदाबाद हायवे पोचलो एकदाच हायवेला बाबा.
आता टेन्शन नाही तसं काय. कुठेतरी मस्तपैकी चांगला रोड बघून चहा वगैरे घेऊ आपण. 48 हायवे. आता काय एक ब्रेक घेऊ, पेट्रोल भरू मस्तपैकी गाडीमध्ये, मग मारू दौरा. आता आलोय आपल्या हायवेला, काही टेन्शन नाही. सुरत राहिले इथून 50-55 किलोमीटर असेल सुरत, जास्ती लांब पण नाही आहे. हा लागला हायवे, आता टेन्शनच नाही. तर आता आपणाला सुरतचं ट्रॅफिक लागेल जास्ती. सो एकदा सुरत क्रॉस केलं की मग काही प्रॉब्लेम नाही आपणाला. आणि हा आठवा टोल नाका लागला आपणाला, हायवेला लागल्यावर लागला आता हा टोल नाका हा. आणि हा मुंबई, अहमदाबाद वगैरे दिल्ली वगैरे पुढे जाणार रोड आहे हा असाच. 96.62 लिटर आहे.
इसमें सब रिकॉर्ड हो जाता है।
सब रिकॉर्ड होता है, तुम भी दिख रहे हो इसमें.
देख रहे हैं, इसीलिए तो पूछता है।
<laughs> पेट्रोल वगैरे फुल केले आता गाडीतून. बघता बघता अंधार पण झालेला आहे आता. बघा दिसतंय का नाही याच्यामध्ये, गोप्रोमध्ये दिसतंय बऱ्यापैकी, पण आता समोर बघायला गेलं ना तर भरपूर अंधार. आणि संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. अजून आता सुरत यायचे आपणाला. आपण सुरतच्या अलीकडेच थांबलो होतो, कारण की एक कॉल आला होता अर्जंट. सुरत राहिलं इथून 51 किलोमीटर आहे. ट्रॅफिक आता भरपूर भेटणार आहे आपणाला. सुरतचं ट्रॅफिक आहे नाही, ट्रॅफिक तर राहिलंच, त्याबद्दल काही विषयच नाही. अरे बापरे, खडी बघा किती पडायली. एकतर ह्याच्या पुढे जाऊ दे. हां, तर मित्रांनो मागचे 10 किलोमीटर आम्ही दोघं सोबत राईड करतो. म्हणजे समोरचा हा UK 06 जो पळवतोय गाडी ना, लय पळवतोय गाडी, म्हणजे काय विचारू नका, कारण बरंच वेळ झालं आम्ही दोघं एकमेकाचा पाठलाग करतो. असे मित्र सोबत भेटले की मग काय राईडची दिवाळीच आहे. 124 किलोमीटर बाकी आहे. एवढं भारी वाटतंय ना ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायला. चल तर ट्रॅफिक आहे ना म्हणून थांबत नाही. थांबणारं ट्रॅफिक असतं ना तर लय वैताग आला असता. हे बघा सगळे खालूनच गाड्या घालतात. चला मग काय, आपण बी आता खालूनच गेलेलो परवडलो. लय पळवली गाडी, तर मस्तपैकी खालून जाऊ. ट्रॅफिक बघितलं किती ट्रॅफिक आहे आज. काय नुसतं ट्रॅफिकमध्ये जायचं भावानो आपणाला, माहिती आहे का. थांबलो नाही कुठं पण, हां काही पण म्हणा, कारण थांबायची वेळच पडली नाही.
तर मित्रांनो आता इथून 13 किलोमीटर राहिले आपलं घर. ताई वगैरे आपली गाडी गेली आहे पुढे. आता इथून सगळं ट्रॅफिकच लागणार आहे आपणाला, कारण आपणाला खाली उतरायचं आहे ना, त्यामुळं जाम ट्रॅफिक आहे इथं. सिटीत चाललोय ना आता. ते झालो आपण बडोदा एंटर, आणि हा सरळ गेलाय तो बाहेर जातो रोड, म्हणजे अहमदाबाद वगैरे, आणि हा आपण बडोद्यात. आता 12 किलोमीटर आहे, 20 मिनिटं दाखवतोय फक्त. फुल चेकिंग आहे 31मुळं.
आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.